आज आपण आषाढी एकादशी स्पेशल वरीचा उपमा करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी अर्धा कप थोडे कमी असे वरीचे तांदूळ घेतलेले आहेत. त्यांना आपण ना साफ करून घ्यायचे. कधी कधी ना त्याच्यामध्ये कीड असते किंवा काही थोडेसे काळे असतात दाणे, ते कचकचीत असतात, म्हणून त्यांना साफ करून घ्यायचे. त्याला ना पावडर लावलेली असते म्हणून एक दोन ते तीन वेळा ह्याला चांगले स्वच्छ असं धुवून घ्यायचे. स्वच्छ धुवून झाले ना की असे गाळणीमध्ये त्याला नितळण्यासाठी ठेवून द्यायचे. तांदूळ चांगले नितळले ना की कढई गरम करायला ठेवायची आणि त्याच्यामध्ये एक चमचा तूप घालायचं. जसं तुम्हाला तिखट पाहिजे असेल ना तशा मिरच्या घालायच्या. इथे मी चार मिरच्या घातल्यात. एकदम तिखट तिखट करायचा. आणि भिजलेले शेंगदाणे दोन तास भिजवून घ्यायचे. शेंगदाणे तुम्ही कमी जास्त करू शकता आवडीप्रमाणे. काही सेकंद याला मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये हे वरीचे तांदूळ घालायचे आणि हे पण आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचे. चांगले तुपामध्ये परतायचे म्हणजे मोकळा मोकळा होतो उपमा, चिकट होत नाही. एक दोन मिनिटं हा तांदूळ आहे ना मी चांगला परतून घेतलेला आहे आणि तळापासून मिक्स करायचं असं, म्हणजे तो खाली चिटकत नाही. त्याच्यामध्ये ना आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तांदळाच्या डबल असं आपल्याला पाणी घालायचं आहे. त्यातून जर तुमचे जास्तच जर जुने तांदूळ असतील ना तर तुम्ही अडीच पट पाणी घालायचे, पण आता मी इथे डबल पाणी घालणार आहे, म्हणजे अर्धा कप तांदूळ आहे तर एक कप पाणी घालणार आहे. हे अर्धा कप आणि हे अर्धा कप, एकूण एक कप त्याला मिक्स करून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ घालायचं.
त्याच्यामध्ये एक टीस्पून साखर घालायची. तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर दोन चमचे घालायची.
चांगली उकळी आली ना की असं मिक्स करायचं आणि गॅस बारीक करायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि ह्याला चांगली वाफ काढून घ्यायची. बारीक गॅस करून ना एक पाच ते सहा मिनटं याला मी वाफ काढून घेतलेली आहे आणि मध्ये एकदा त्याला मी मिक्स पण केलेलं. आपला झटपट असा तिखट तिखट उपवासासाठी वरीचा उपमा तयार झालेला आहे. आवडला तर नक्की लाईक करा. गरमागरम आपला वरीचा उपमा, त्याच्यावरती वरून खोबरं घालायचं. तुम्ही हा उपमा आहे ना तो खोबऱ्याच्या चटणीबरोबर पण खाऊ शकता. आजचा जर तुम्हाला हा वरीचा उपमा आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.